हे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Techno Prabhakar चॅनलला subscribe करा, like करा, शेअर करा. नमस्कार सर्वांना, मी Techno Prabhakar पुन्हा आलोय आपल्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण गुगल फॉर्म कसा बनवायचा, त्याचे फीचर्स काय, हे सर्व माहिती करून घेणार आहोत. तर शिक्षक मित्र हो, आपणास बऱ्याच वेळेस शाळेत बऱ्याच ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म भरावे लागतात, माहिती भरावी लागते विद्यार्थ्याची. युडायस प्लस असो, सरळ असो, स्टुडंट पोर्टल असो किंवा अन्य काही असो, बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याची माहिती आपल्याला लागते. त्यावेळेस आपल्याला माहिती संकलित कशी करायची हा प्रश्न पडतो. बऱ्याच वेळेस इव्हेंट्स असतात, त्यावेळेस सुद्धा माहिती उपलब्ध करून घ्यावी लागते. त्यासाठी आपण आज गुगल फॉर्म कसा बनवायचा, कसा क्रिएट करायचा हे आपण विथ ट्युटोरियल म्हणजे सर्व माहिती शिकणार आहोत. आपण गुगल फॉर्मवर जाण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची सूचना, जे ब्राउझर आहे आपलं, त्या ब्राउझरमध्ये आपली ज्या मेल I डीवर गुगल फॉर्म बनवायचा आहे त्या मेल I डीवर आपल्या लॉग इन असलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. इथं पहा, या ठिकाणी माझा मेल I D log in दिसतोय तुम्हाला. ज्या मेल I डीवर लॉग इन करायचं आहे तो मेल I D इथं लॉग इन असला पाहिजे. तर आपण काय करायचं, पहिल्यांदा आपल्या search ब्राउझरमध्ये आपण दोन ठिकाणाहून गुगल फॉर्म या ठिकाणी जाऊ शकतो. पहिलं जे ठिकाण आहे ब्राउझरमध्ये डायरेक्टली गुगल फॉर्म टाईप करा, किंवा आपलं जे लॉग इन आहे त्याच्या बाजूला गुगल प्रोडक्टची ग्रीड व्ह्यू आहे, या ठिकाणी सर्वात खालीच आलात तर फॉर्म नावाचा ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक करू शकता किंवा डायरेक्टली इथं आपण गुगल search मध्ये गुगल फॉर्म हे टाईप करू शकता. टाईप केलात, क्लिक करा, पहिलेच जे लिंक येईल त्या लिंकला क्लिक करा. पहिल्यांदा पाहू गो टू फॉर्म हे ऑप्शन आलेलं आहे. गो टू फॉर्मला क्लिक केलात की आपल्या पुढे असं सरफेस ओपन होईल आणि बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा ब्लँक आहे, त्यानंतर बाकीच्या या ठिकाणी टेम्पलेट गॅलरी आहे. म्हणजे गुगल फॉर्म आपण ब्लँकही बनवू शकतो आणि आपण टेम्पलेट्स पाहूयात काही. इथे टेम्पलेट गॅलरी कुठल्या कुठल्या आहेत त्या बघू शकता. क्विज आहे, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे, R S V P, party invite, contact information, find time, party events, T shirt sign up, event registration, हे जे बरेच अशा टेम्पलेट आहेत या ठिकाणी ऑलरेडी गुगल फॉर्म बनवलेला आहे. आपल्याला ब्लँक न घेता जर एखादा पाहिजे असेल, तुम्ही बघू शकता इव्हेंट रजिस्ट्रेशनचं मी एक ओपन करून दाखवतो तुम्हाला एक्झाम्पलसाठी. बघू शकता ऑलरेडी या ठिकाणी एक पिक्चर आलेला आहे कुठला तरी, त्यानंतर इथं टायटल आलेला आहे, त्यानंतर इव्हेंट टायमिंग वगैरे त्याचं डिस्क्रिप्शन आलेलं आहे, त्यानंतर नेम आहे, खाली जागा आहे भरण्यासाठी, email, organisation, what days will you attend, किती दिवस तुम्ही अटेंड करणार आहेत, अशा बऱ्याच आलेल्या आहेत. याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तिथं टिक करा, त्याच्यामध्ये बदल करा. अशा प्रकारे आपल्याला बदल करायला ऑप्शन सुद्धा मिळतील. आपण परत बॅक जाऊया, आपल्याला नवीन फॉर्म बनवायचा, आपल्याला परत गो टू फॉर्म करूया आणि ब्लँक घेऊया. हा ब्लँक गुगल फॉर्म ओपन झालेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा फॉर्मचा सरफेस आहे. पहिल्यांदा क्वेश्चन्स आहेत, रिस्पॉन्स आहे, सेटिंग आहे. आपण सगळ्या गोष्टी एक एक समजून घेणार आहोत. इथं गुगल फॉर्म या ठिकाणी टायटल द्यायचे आपल्याला, स्टुडंट इन्फॉर्मेशन प्रकारे टायटल दिलेलं आहे. आपण हे टायटल बोल्ड करू शकतो, सिलेक्ट करून घ्या पहिल्यांदा, त्यानंतर बोल्ड टॅबला क्लिक करा, इटॅलिक करू शकता, इथं अंडरलाईन करू शकता, किंवा इथं आपण एखादी लिंक इन्सर्ट करू शकतो किंवा फॉर्मॅट जो आहे आपला तयार केला तो रिमूव्ह करू शकतो. तर डिस्क्रिप्शन लिहायचं आहे की स्टुडंट इन्फॉर्मेशन कशासाठी गोळा करायची आहे, काही इन्फॉर्मेशन आपण लिहू शकतो. Collect student डाटा फुल पर्पज अशा प्रकारे आपण इथेही लिहू शकतो. याला परत सिलेक्ट करू शकता तुम्ही, बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन पाहिजे तसं तुम्ही सेट. आता हे झालं इन्फॉर्मेशन आपली टायटलची आणि डिस्क्रिप्शनची. त्यानंतर येऊया आपण पहिल्या प्रश्नाकडे. पहिल्यांदा आपल्याला काय पाहिजे, स्टुडंटचं नेम. स्टुडंट नेम आपण इथं मराठी सुद्धा टायपिंग करू शकतो. विद्यार्थी नाव आपण मराठी सुद्धा टायपिंग करू शकतो. हे सुद्धा आपल्याला तसंच सिलेक्ट करावं लागेल, अगोदर बोल्ड करू शकता, त्याला बाकीच्या गोष्टी देऊ शकता. इथं आपण डिस्क्रिप्शन सुद्धा इथं लिहिता येईल आपल्याला. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी तीन टिंबाला क्लिक करावं लागेल आणि डिस्क्रिप्शन या टॅबला जर क्लिक केला तर खाली त्याच्या आपण टाईप स्टुडंट नेम असं आपल्याला इथं डिस्क्रिप्शन लिहिता येईल. याचं आन्सर कसं येणार आहे आपल्याला, विद्यार्थ्याचं नाव लिहिण्यासाठी आपल्याला फक्त एक ओळ लागणार आहे आन्सर लिहिण्यासाठी, शॉर्ट आन्सर टेक्स्ट. तर हे कुठून घ्यायचं आहे, तर इथं पाहू शकता तुम्ही पुढे ड्रॉपडाऊन मेनू आहे, याच्यामध्ये आपल्याला उत्तराचे प्रकार दिसून येतील. शॉर्ट आन्सर आहे, पॅरेग्राफ आहे, मल्टिपल चॉईस आहे, चेक बॉक्सेस आहे, ड्रॉप डाऊन आहे, फाईल अपलोड आहे, लायनर स्केल आहे, मल्टिपल चॉईस ग्रीड आहे, चेकबॉक्स ग्रीड आहे, डेट आणि टाइम. एवढ्यापैकी जे काही आपल्याला लागू पडेल उत्तरासाठी तर तो पर्याय आपल्याला इथं निवडायचा आहे. विद्यार्थ्याचं नाव लिहिण्यासाठी आपल्याला फक्त शॉर्ट आन्सर एकच ओळ लागणार आहे. आता या ठिकाणी बघूया खालचे ऑप्शन. हा प्रश्न रिक्वायर्ड जर केला तर फॉर्म भरणाऱ्याला हा प्रश्न सोडवल्याशिवाय पुढे जाता येणार नाही किंवा फॉर्म सबमिट करता येणार नाहीये. तर विद्यार्थ्याचं नाव आपल्याला कंपल्सरी लागणारच आहे, त्यामुळे हा प्रश्न आपण रिक्वायर्डच ठेवूया. आणि इथं या ठिकाणून रिस्पॉन्स व्हॅलिडेशनला आपण इथं क्लिक जर केलात तर तुम्हाला इथं या ठिकाणी येईल आपल्याला काय पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला फक्त टेक्स्ट पाहिजे, नाव लिहित असताना नंबर नको आहे आपल्याला. तर इथं टेक्स्टला क्लिक करूया आपण. व्हॅलिडेशन म्हणजे हे टेक्स्टच घेणार या ठिकाणी उत्तर लिहित असताना, इथं कुठलाही नंबर घेणार नाही. या ठिकाणी contains, doesn't contain, email, U R L अशा प्रकारचे ऑप्शन आहेत. फक्त टेक्स्ट टेक्स्टलाच आपण क्लिक करू ठेवूया. अशा प्रकारे आपल्याला इथं व्हॅलिडेशन सुद्धा करता येईल. आता नवीन प्रश्न घ्यायचा तर इकडे उजव्या साईडला एक बार दिसतोय आपल्याला, याच्यामध्ये ॲड क्वेश्चनसाठी एक बार आहे. त्यानंतर इम्पोर्ट क्वेश्चन्स म्हणजे आपल्याला एखादा दुसरा गुगल फॉर्म असेल तर या ठिकाणाहून इथं प्रश्न आपल्याला दुसऱ्या गुगल फॉर्मवर इम्पोर्ट करता येईल. या ठिकाणी आपल्याला काहीतरी प्रश्नाच्या बाजूला टेक्स्ट लिहायचा आहे तर टेक्स्ट लिहिता येतो. एखादी इमेज टाकायची प्रश्नाच्या संदर्भात तर टाकू शकता. फॉर एक्झाम्पल इथं प्रश्न जर असता हे चित्र कशाचं आहे ओळखा आणि आंब्याचा फोटो टाकला असता आपण या ठिकाणी तर आपल्याला ते विद्यार्थी आंब्याचं चित्र पाहून इथं फॉर्ममध्ये उत्तर सुद्धा देऊ शकले असते. एखादा व्हिडिओ टाकू शकतो आणि फॉर्म सेक्शन करू शकतो. इथं आपण सांगणार आहे मी ते काय कसं करायचं. दुसरा प्रश्न घेऊया. आता विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे आपल्याला. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहिजे आपल्याला जन्मदिनांक, तर इथं डेट ऑफ बर्थ, तर डेट ऑफ बर्थ टाकलं तर शक्यतो गुगल स्मार्ट आहे त्यामुळे इथं डेट ऑफ बर्थ घेतलं की लगेच डेटचं ऑप्शन आपल्याला उपलब्ध करून देतं डिफॉल्टमध्ये. नसेल तर आपण या ऑप्शन ड्रॉपडाऊन मेनूमधून डेट करायचं. जर डेट केली तर इथं काय येतं, तुम्हाला हाताने डेट न टाकता इथं कॅलेंडर उपलब्ध होतं डेट टाकण्यासाठी, मंथ डे इयर ऑटोमॅटिकली उपलब्ध होतं. हे सुद्धा आपल्याला कंपल्सरी करायचं आहे, आपण रिक्वायर्ड केलं. नेक्स्ट क्वेश्चन, आता तिसरा प्रश्न काय पाहिजे आपल्याला? मोबाईल क्रमांक, मोबाईल नंबर. मराठीतही टाईप करता येतं, त्यामुळं टायपिंगची अडचण नाहीये. तर मोबाईल नंबर टाकण्यासाठी आपल्याला काय एकच ओळ पाहिजे, शॉर्ट आन्सर पाहिजे. पण आता मोबाईल टाईप नंबर घेत असताना आपल्याला या ठिकाणी शॉर्ट आन्सर जरी घेतलात आपण तर व्हॅलिडेशन महत्वाचं आहे, कारण मोबाईल नंबर टाकत असताना आपल्याला टेक्स्ट येऊ नये याची आपण खात्री करू. नंबर या ठिकाणी बघू शकता आपण, नंबर म्हणजे आपल्याला या ठिकाणी उत्तर लिहित असताना फॉर्म भरणाऱ्याने फक्त नंबर टाकावा, याच्यासाठी व्हॅलिडेशन खूप गरजेचं आहे. ग्रेटर दॅन कुठलाही ठेवू शकता तुम्ही, कस्टम असं काही लिहायचं नाही आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया आपण, जेंडर, लिंग काय विद्यार्थ्याचं. जेंडरसाठी काय करावं लागेल आपल्याला इथं? जेंडरसाठी आपल्याला इथं शक्यतो आपण काय करूया, ड्रॉप डाऊन मेनू निवडूया. याचा अर्थ आपल्याला इथं ऑप्शन भरता येतात, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर, तर हे तीन ऑप्शन्स आपल्याला इथं घेऊ, कंपल्सरी करूया. घेऊया क्लास, त्याचा वर्ग कोणता, या ठिकाणी सुद्धा आपण ड्रॉप डाऊन निवडू शकतो. Class first, class second, class third, अशा प्रकारे आपण जे काही क्लास असतील ते आपण ड्रॉप डाऊन घेऊ शकतो. त्याच्या पुढचा प्रश्न घेऊया आणखी एखादा वेगळा पर्यायाचा. आधार नंबरचं तसंच घेऊ शकता, मोबाईल नंबर सारखं सुद्धा. आता बघूया विद्यार्थ्याचा आपल्याला इथं फोटो हवा आहे विद्यार्थ्याचा. सध्या सध्या त्यांनी फोटो इथं त्याचा अपलोड करावा अशी अपेक्षा आहे आपल्याला इथं. तर आपण फक्त इथं स्टुडंट फोटो करूया. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, फोटो कायचा आहे तर आपल्याला इथं शॉर्ट आन्सर जमणार नाही उत्तरामध्ये. आपल्याला इथं काय करावं लागेल तर या ठिकाणी आपल्याला इथे एक ऑप्शन आपल्याला इथे निवडावं लागेल, फाईल अपलोड. विद्यार्थ्याला फाईल अपलोड करण्याची इथं सुविधा आपल्याला उपलब्ध करून द्यायची. तर अपलोड करत असताना इथं आपल्याला विचारलं जातं की let respondent upload files to drive, म्हणजे आपण ज्या ठिकाणी ड्राईव्हवर बनवतोय एखादा फोल्डर फाईल अपलोड करण्यासाठी तयार करू द्या का असं विचारतंय. तर त्याला आपण कंटिन्यू करायचंय. तर इथे एक फोल्डर बनवलं त्यांनी, त्या ठिकाणी सेव्ह होतील ते. आता आपल्याला इथं काय करायचंय तर फाईल अपलोड करत असताना त्याचं स्पेसिफिकेशन द्यायचंय, allow only specific file type, म्हणजे फाईल अपलोड करताना त्यांनी कुठल्याही गोष्टी अपलोड करू नयेत म्हणून आपण इथं स्पेसिफिक. आपल्याला फोटो कसा पाहिजे, इमेजमध्येच पाहिजे, म्हणजे तो फाईल अपलोड करत असताना बाकीच्या गोष्टी ऑडिओ असो, ड्रॉइंग असेल, प्रेझेंटेशन असेल, डॉक्युमेंट असेल, spreadsheet, P D F, video, या सगळ्या प्रकारापैकी आपल्याला फोटो हा फक्त इमेजमध्ये लागतो म्हणून आपण स्पेसिफिकेशन इमेजला क्लिक केलं. विद्यार्थी फोटो त्याच्या किती अपलोड केल्या पाहिजेत तर इथं दहा पर्यंत ऑप्शन आहेत आपल्याला. पण आपल्याला एकच फोटो हवा आहे, आपण एक करूया. पेक्षा जास्त हवे असतील तर इथं आपण बदल करू शकतो. आता एखाद्या फोटोची फाईल साईज काय हवी आपल्याला, तर शक्यतो आपण एका फाईलची फोटो साईजची एक एम बीच असावी किंवा एक एम बीपेक्षा कमी असावी. एक एम बीपेक्षा जास्त असेल तर आपण इथे जर टिक केला तर एक एम बीच्या पुढची फाईल इथं अपलोड होणार नाही. तर एक फोटोसाठी एक एम बी पुरेसा आहे. आणि हा प्रश्न सुद्धा आपण रिक्वायर करू शकतो. आणि एखादा प्रश्न जर आता फॉर एक्झाम्पल मी आणखी एक घेतोय, पेरेंट्स Mail I D. या ठिकाणी आपण काय करूया, ह्याला रिक्वायर्ड करायचं नाही, कारण प्रत्येक पॅरेंट्सकडे मेल I D असेलच असं नाही. रिक्वायर्ड केलं तर मेल I D भरल्याशिवाय आपल्याला पुढे प्रोसेस करता येणार नाहीये, त्यामुळे रिक्वायर नाही ठेवायचं आपल्याला या ठिकाणी. आणि मेल I D भरण्यासाठी सुद्धा एक ओळ काफी आहे, त्यामुळे शॉर्ट आन्सर ओके. त्यामुळे इथं आपण रिक्वायर्ड याला क्लिक केलेलं नाही. आता हा आपला फॉर्म तयार झालेला आहे आपल्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, या वरचे जे मेनू आहेत याचा वापर करायचा आहे या ठिकाणी. आता हा जो मेनू आहे तो कस्टमायझेशन थीमचा आहे. आता आपल्याला इथं काय करता येईल, आपल्याला याचा हेडर, याची साईज इथं बघू शकता. हेडरचं आपल्याला हे बदलता येतील, आपल्याला या ठिकाणी फॉन्ट बदलता येतील. जसा तुम्ही हेडरचा फॉन्ट बदलाल तसं तुम्हाला इथं फॉन्ट बदललेले दिसतील आपल्याला हेडरचे. अशा प्रकारे फॉन्ट बदलतील. त्यानंतर फॉन्टची साईज सुद्धा आपल्याला इथं बदल करता येऊ शकते. तर मॅक्झिमम चोवीस दिले, कारण एखाद्या गुगल फॉर्मचा हेडर ही चोवीसपेक्षा जास्त असू नये असं गुगलला वाटतं. ठीक आहे, चोवीस कम्फर्टेबल आहे. त्यानंतर क्वेश्चनचा फॉन्ट कुठला असावा या ठिकाणी दिलं इथं तुम्हाला दिसतंय. क्वेश्चनची फॉन्टसुद्धा बदल बदलतील, त्याचा फॉन्टसुद्धा बदलेल. आपल्याला मोठा करायचा असेल तर चौदा थोडासा करू शकतो आपण. त्यानंतर टेक्स्ट, क्वेश्चनच्या खालचे जे टेक्स्ट आहे त्या टेक्स्टचा सुद्धा आपल्याला इथं कुठला फॉन्ट घ्यायचा आहे ते आपण निवडू शकतो. बघू शकता तुम्ही बदल झालेला, आणि त्याची सुद्धा आपल्याला साईज चेंज करता येते. आता फॉर एक्झाम्पल आपण इव्हेंट्सचा बघत होतो की इव्हेंट्स बघत असताना आपल्याला पाठीमागे काही इमेज आली होती हेडरच्या पाठीमागे. तर या ठिकाणी आपल्याला चूज इमेज, तर इमेज आपण दोन ते तीन ठिकाणाहून घेऊ शकतो. थीम्स ज्यांच्याकडे उपलब्ध आहेत तिथलेही निवडू शकता तुम्ही, जे ऑलरेडी थीम इथं उपलब्ध आहेत त्या. अपलोड जर ऑप्शन वापरला तर आपल्या मो कॉम्प्युटरमध्ये जे किंवा मोबाईलमध्ये जे काही थीम्स उपलब्ध आहेत त्याचाही वापर करू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि फोटोज, या ठिकाणी फोटोजसुद्धा आपण इथं तुम्ही वापरू शकता जे काही आपल्या कॉम्प्युटरमध्ये ऑलरेडी आहेत. तर आपण थीम्स इथलीच निवडूया, एखादी एक्झाम्पलसाठी निवडतोय, दिसेल आता तुम्हाला, पाहू शकता गुगल फॉर्ममध्ये हेडरची थीम आपल्याला पाठीमागे बदललेली आहे. आता गुगल फॉर्मचा आपण कलरसुद्धा बदलू शकतो, दिसू शक-, शकतो तुम्हाला. थोडासा हाच कलर आपल्याला बरा वाटतोय, ठेवतोय. बॅकग्राऊंडचा सुद्धा कलर आपण चेंज करू शकतो, बॅकग्राऊंडचा कलर व्हाईटच ठेवूया आपण. अशा प्रकारे आपल्याला थीम कस्टमायझेशन आपल्याला इथं मेनू वापर करता येईल आपल्याला. दुसरा जो ऑप्शन आहे तो प्रिव्ह्यू, म्हणजे आता आपला फॉर्म कसा झालेला आहे इथं आपल्याला प्रिव्ह्यू आपल्याला लगेच कळेल. स्टुडंट इन्फॉर्मेशनचं आपल्याला टायटल दिसतंय. तुम्ही बघू शकता की प्रश्नाच्या पुढे एक स्टार आलेला आहे इथं रेडवाला. हा स्टार याचा अर्थ काय की हा प्रश्न कंपल्सरी सोडवावाच लागेल. सगळे प्रश्न कंपल्सरी केले होते आपण. डेट ऑफ बर्थ आहे, ज्या ठिकाणी कॅलेंडर उपलब्ध आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्यानंतर मोबाईल नंबर आहे, जेंडर आहे, ड्रॉपडाऊन मेनूमधून आपल्याला जेंडर निवडता येईल. क्लास आहे, परत ड्रॉपडाऊन मेनू आहे. स्टुडंट फोटो, इथं ॲड फाईल जर केला तर आपली मोबाईलची गॅलरी किंवा लॅपटॉपची गॅलरी आपली ओपन होईल. ब्राउज करून आपण इथं फोटो घेऊ शकता. ड्राईव्हमध्ये असेल तर ड्राईव्हमध्ये किंवा रिसेंटमधला फोटो आपण इथं अपलोड करू शकतो.
पॅरेंट्स मेल I D या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या प्रश्नाच्या पुढे स्टार नाही आहे इतर प्रश्नासारखा, कारण का की हा मेल I D आपल्याला कंपल्सरी लिहायचाच असा नाही, लिहिला तर लिहिला नाही तर सोडून दिला आणि शेवटी फॉर्म सबमिट करायचा आहे. इथं आपल्याला हा प्रिव्ह्यू पाहिला आपण, प्रिव्ह्यू क्लोज करूया आपण, आपल्याला बरंच आणखी काम करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, रिस इथं क्वेश्चन, रिस्पॉन्स आणि सेटिंग तीन बटन होते. रिस्पॉन्स बघूया आपण. आता सध्या आपली लिंक आपण शेअर केलेली नाही, आणखी रिस्पॉन्स आलेले नाहीत म्हणून इथं रिस्पॉन्स दिसत नाहीत. नाहीतर जेव्हा आपण फॉर्म शेअर करू तेव्हा रिस्पॉन्स आपल्याला आलेले रिस्पॉन्स, भरलेली माहिती सगळे या हेडर खाली आपल्याला दिसणार आहे. सेटिंग, सेटिंग खूप महत्वाची आहे आपली, सेटिंग खूप महत्वाची आहे. मेक this a quiz, हाच प्रश्न आपण क्विजमध्ये सुद्धा आपण कन्वर्ट करू शकतो हाच फॉर्म. त्यानंतर रिस्पॉन्स इथं खूप महत्वाचा आहे. कलेक्ट ईमेल ॲड्रेस जर टाक इथं आपण क्लिक केला तर कुठलाही फॉर्म भरत असताना प्रत्येकाला त्याची वैयक्तिक मेल I D असणं बंधनकारक असणार आहे, त्याच्याशिवाय हा फॉर्म सबमिट होणार नाहीये. त्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे याला जर ऑन केलं तर send responder a copy of their response, म्हणजे याला ऑन केलं आणि हा जर when always जर ठेवला तर ज्यांनी फॉर्म भरला त्याच्या मेल I डीवर त्यांनी भरलेला फॉर्मची कॉपी त्याला सेंड होते. When requested त्यांनी जर मागितलं तरच कॉपी सेंड होते, या गोष्टी लक्षात असू द्या. अलाउ रिस्पॉन्स एडिटिंग, एकदा रिस्पॉन्स भरल्यानंतर याला जर ओके केलो तर त्याच्या रिस्पॉन्समध्ये त्याला एडिट करण्याचा चान्स असेल आणि हा जर ऑफ ठेवला तर त्याला एडिट करता येणार नाहीये. लिमिट टू वन रिस्पॉन्स, एका मोबाईलवरून एकच रिस्पॉन्स भरायचा असेल तर याला क्लिक करा, एका मोबाईलवरून दुसरा रिस्पॉन्स भरला जाणार नाही. याचा अर्थ एका मोबाईलमध्ये एका मेल I डीवरून एकच रिस्पॉन्स भरला जाईल आणि याला ऑफ ठेवलं तर एकाच मोबाईलवरून एकाच मेल I डीवरून अनेक रिस्पॉन्स भरले जातील. Total size limit of all uploaded files, म्हणजे त्यांनी जेवढे काही आपण अपलोडले फाईल्सला चान्स देऊया त्या ठिकाणी आपल्याला ऑल अपलोडेड फाईलमध्ये आपल्याला इथं आपल्याला किती जी बीपर्यंत चान्स देता येतो तर एक टी बीपर्यंत देता येतो, पण वन जी बी सफिशियंट आहेत आपल्यासाठी. त्यानंतर फॉर्म डिफॉल्ट्स आणि क्वेश्चन डिफॉल्ट्स याची जर सेटिंग आहे ते डिफॉल्ट्स कायमच राहू द्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला सेटिंग समजून घेतली आपण. त्यानंतर आपल्याला फॉर्म पुढच्या व्यक्तीला द्यायचा आहे तर कसा देणार, तर सेंड या ऑप्शनवर क्लिक करूया. तर या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारे फॉर्म देता येईल आपल्याला. या ठिकाणी पुढच्याचा मेल I D टाकायचा आहे आणि त्याला डायरेक्टली सेंड करायचं आहे, तर इथं हा एक प्रकारे देता येईल. आणि त्यानंतर थर्ड पार्टी मीडिया, व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, इन्स्टा असो, कुठलेही थर्ड पार्टी मीडिया असो, याच्यावर जर लिंक द्यायची असेल तर दोन नंबरचं एक ऑप्शन आहे लिंकवाला, त्याला क्लिक करायचं. ही लिंक खूप मोठी दिसते शेअर करण्यासाठी, तर इथं ऑप्शन आहे शॉर्टन यू आर एल, या ठिकाणी जर क्लिक केला तर ही लिंक खूप छोटी होईल. ही लिंक छोटी झालेली कॉपी करू शकतो आपण आणि कॉपी केल्यानंतर या ठिकाणी आपण व्हॉट्सअप एखादा पेज उघडून त्या ठिकाणी आपण शेअर करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला गुगल फॉर्म इथं शेअर करता येऊ शकतो. आता मी कॉपी करतोय लिंक आणि कॉपी केल्यानंतर समजा आपण एखाद्या ठिकाणी शेअर केली आणि शेअर केल्यानंतर त्यांनी ओपन केली तर कसा दिसेल फॉर्म, तोच फॉर्म ओपन करतोय. या ठिकाणी अशा प्रकारे फॉर्म दिसेल. भरूया एक्झाम्पलमध्ये माहिती. विद्यार्थ्याचं नाव ए बी सी, डेट ऑफ बर्थ भरण्यासाठी आपल्याला मॅन्युअली भरता येणार नाही. आपण डेट ऑफ बर्थ निवडूया एखादी, कुठली डेट ऑफ बर्थ निवडूया. मोबाईल नंबर निवडूया आपण एखादा. तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो. या ठिकाणी जर मी टेक्स्ट टाकायला गेलो तर काय म्हणते बघा, must be a number greater than zero. झिरोपेक्षा पुढचा नंबर असणं आवश्यक आहे, म्हणजे टेक्स्ट घेणार नाही कारण आपण व्हॅलिडेशन केलेलं होतं त्या ठिकाणी. हा मोबाईल नंबर, जेंडर टाकतोय, मेल फिमेल, क्लास टाकतोय, फोटो पाहिजे आपल्याला एखादा, तर फोटो इथं कंपल्सरी आपल्याला द्यावाच लागेल या ठिकाणी, कारण आपण फोटो हा कंपल्सरी केलेला आहे. ब्राउज करूया, कुठलाही एखादा फोटो घेऊया आपण. हा विद्यार्थ्याचा एखादा फोटो घेऊया. हा दिसते तुम्हाला अपलोड होत असताना हा फोटो इथं आलेला आहे. हा मेल I D मी मुद्दाम सोडतोय कारण आपल्याला लक्षात येईल की आपल्याला मागतंय किंवा नाहीये. आपल्याला मेल I D नाही आहे उपलब्ध पालकाचा, तर द्यायचा नाही आपल्याला. हा परत एकदा फॉर्म आपण व्यवस्थित काळजीपूर्वक बघायचा आहे आणि शेवटी सबमिट करायचं आहे. हा फॉर्म सबमिट झालेला आहे. Your response has been recorded. आपल्याला फॉर्म एडिट करत असताना हा रिस्पॉन्स सुद्धा आपल्याला इथं बदल करता येऊ शकतो किंवा हे जे काही वाक्य सांगायचे पुढच्याला तर हा बदल करता येऊ शकतो. आपण मूळ फॉर्ममध्ये जाऊया आपल्या. आता बघूया रिस्पॉन्समध्ये. तुम्ही पाहू शकता की रिस्पॉन्स आलेला आहे. अशा प्रकारे हा फोटो जर पाहायचा म्हणला तर आपण याला क्लिक केला की आपल्याला फोटो सुद्धा पाहता येऊ शकतो विद्यार्थ्याचा. तो कुठला फोटो आलेला विद्यार्थ्याचा पाहू शकतो. अशा प्रकारे सेटिंगमध्ये जाऊन आपण इथं सगळ्या गोष्टी आणखी एकदा बदल करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला आणि आलेली रिस्पॉन्स शीट आहे ते एक्सेलमध्ये सुद्धा आपल्याला करण्यासाठी लिंक क्रिएट स्प्रेडशीट इथं जर आपण क्रिएट केली तर आपल्याला ही एक्सेल शीट सुद्धा तयार होईल आणि एक्सेल शीटमध्ये सुद्धा आपल्याला हा डेटा एकत्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी एक्सेल शीट अशा प्रकारे तयार होते. आशा करतो की गुगल फॉर्म हा व्हिडिओ तुम्हाला सर्व समजला असेल. स्टार्ट टू एंड सगळ्या गोष्टी आपण माहिती करून घेतलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर like करा, शेअर करा, subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि इतरांसाठी सुद्धा शेअर करा. धन्यवाद.